नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, माझं नाव विशाल कैलास पाटील उसाटणे.
उसाटणे. आणि बैलाचं नाव?
रायफल.
रायफल. म्हणजे मला वाटतं हा रायफल आपला राहुलभाई पाटील यांच्या कॉकटेलसोबत भरपूर वेळा पळालेला आहे.
हो, आमचं घर
आज एक चांगला असा गुलाल झालेला आहे मला वाटतं उसाटण्याच्या मैदानामध्ये. मी तर आताच आलेलो आहे. आजच्या गुलालाविषयी सांगा ना.
आहे. सामनीची गाडी मोठीच होती, पंढरी फडके यांची गाडी होती. आज झाला आमचा बिंजोरचा गुलाल.
मिंजरचा गुलाल सोबत कोण पळवला?
शार्दूल होता उंबारलीचा.
उंबारीचा शार्दूल आणि रायफल ही गाडी पळाली.
रायफल.
ड्रायव्हर कोण बसवलेला?
गणपती ड्रायव्हर पोसरी आमचा एकच ड्रायव्हर असते.
नियोजन कसं झालं शार्दूल आणि रायफल पळवण्याचं?
ते आम्ही त्यांना फोन केला होता पिंटू शेटला, बैल पाहिजे. वजीरचा झालेला आमचा, वजीर मागवून ते शार्दूल दिला आम्हाला.
पण तरी झाली गाडी.
झाली
समोरची गाडी पण खूप चांगली होती, त्या गाडीविषयी काय बोलाल?
ती गाडी काय चांगलीच पळते ना,
नवीन खरेदी हीऱ्या.
नवीन करते यांची हिरा.
आणि मला वाटतं रायफलच्या भरपूर साऱ्या म गुलाला मला वाटतं मी बघितल्यात. मला वाटतं जो आपला गोलिवलीकरांचा पक्ष आहे याच्यासोबत पण रायफल पळायचा.
हां,
त्यानंतर आपला राहुलभाई पाटील यांचा कॉकटेलसोबत पण पळालेला आहे.
मथुर जवळून पेढा काढलेला आहे ना.
मथुरसोबत पण पेरा झालेला आहे. रायफलची माहिती दे ना पूर्ण. रायफल कसा काय कोणाच्या नियोजनामध्ये पळतोय
रायफल का आमचा तो वडवलीचा श्रीनाथ पाटील आहे, तो नियोजन करतो आमचा बैलाचा. आम्ही पोरांना सगळे इथूनच नियोजन करतो.
आणि नावाने कुठल्या पळते गाडी?
माझ्याच नावाने बोलतो, विशाल कैलास पाटील उसाटणे.
उसाटणे. आता किती जाती झाले रायफल?
चार दाते.
आता चार जाते.
चार जाती आहे ना. म्हणजे घेतला तेव्हा वय किती होता? आदत होता का दुसरा होता?
दुसरा होता, दुसरा तो वाकुडे बत्तीस शिराळ्यातून घेतलेला.
कुठून घेतलेला काही खरेदीचा? बत्तीस शिराला तुम्ही. आणि जुने मालक आहेत का?
हे रायफल जुने मालक यांची काय.
त्यांच्याशी पण बोलूया आपण. दादा नमस्कार, तुमची ओळख सांगा ना.
नमस्कार. गोरख शिवाजी पाटील, वाकुर्डे.
वाकुर्डे. आणि रायफल तुम्ही यांना विकला त्यावेळेला रायफल किती वय होता रायफलचा?
रायफलचं वय तरी दोन दोन सव्वा दोन वर्षाचा होता.
दोन दाती होता.
अं, दोन दाती होता.
आणि आत्ता किती आहे?
आता चार दाती आहे.
चार दाती आहे.
अं,
चांगली गती लावतोय तो आणि
हा मुंबईमध्ये तर फुलच गती लावतो आणि घाटावर पण चांगला पळतो.
आतून पलतोय ना तो?
नाही नाही, पब्लिकशी ठाम.
दोन्ही साईड
एक साईड पब्लिकशी, उजवा खांदा.
उजवा खांदा पब्लिकशी पलतोय.
हा
आणि आज पण एक चांगला असा पैरा घडवून आणला तुम्ही, पिंटू शेठ पाटील यांचा शार्दूल आणि रायफल पलवली गाडी.
हा
नियोजन म्हणतंय आम्ही फोन केला, आम्ही वजीर मागितलेला, आम्हाला शार्दूल दिला.
हा.
पण चला गुलाल झाला. काय बोलाल आजच्या गुलालाविषयी?
आज काय चांगला, चांगली गाडी, समोरची पण गाडी चांगली होती आणि आ, गाडीनं आमच्या चांगली म्हणजे गती लावली, गाडीचा गुलाल झाला आज.
समोरून गाडी चांगली होती, आपली गाडी कशी पळाली काय सांगाल?
गाडी चांगली पळाली.
चांगले म्हणजे चांगल्या गतीनं आली गाडी पुढे.
रायफलचे आतापर्यंत भरपूर सारी गुलाला झाल्यात, काही आठवणीची गुलाला असं सांगू शकता का तुम्ही?
आठवणीचे गुलाल बोलले तर आता पाठीमागच्या वेळेला इथेच उसाटण्याला आमच्या गाडीचं चाक निघलं होतं, तीच आमची आठवणीची शर्यत झाली होती. म्हणजे थोडक्यात शर्यत आमची पडली, परंतु तीच शर्यत आमची आठवणीची शर्यत हो, कायमस्वरूपी आठवणीत राहील ती.
म्हणजे कायमस्वरूपी आठवणी राहील ती. आणि जे तुम्ही यांना विकला
रायफल पक्ष होता.
रायफल आणि गोलिवलीकरांचा पक्ष होता.
पक्ष होता, हीच गाडी होती ना, बरोबर मी ओळखलं.
हां हा हीच गाडी.
आणि यांच्या दावणीला दिला तर कसं आहे यांचं नियोजन?
एक नंबरचं नियोजन आहे शेठचं.
आणि तुमच्याकडे तुम्ही किती वयापासून त्यांना वाढवलेला काय
तो चार महिन्याचा, पाच सहा महिन्याचा होता त्यावेळेला आम्ही विकत घेतला होता.
वासरू?
हा वासरू गाडीतला वासरू आहे, परंतु शेजारच्या गावामध्ये घेतला होता, मग त्यांच्याकडून घेतला त्यावेळेला आम्ही. बारका बच्चा होता, पहिल्याच मैदान चार दिवसांनी लगेच नेला, पहिली शर्यत त्याने केली होती.
आणि मग अपेक्षा काय होत्या की मुंबईला जाऊन कसं काम करेल?
आम्हाला एवढीच अपेक्षा होती की मुंबईत आमचा बैल जावावा आणि चांगल्या ठिकाणी जावावा.
बरोबर आहे. आता बघा ना, त्यावेळी मुलाखत दिली, तुमचं नाव निघतंय.
हा बरोबर.
आणि मला वाटतं हा बैलगाडा शर्यत क्षेत्र असा आहे ना, बैल आपला आपल्या दावणीतून विकला जरी गेलं ना तरी आपलं नाव निघतंय तिथे.
हो नाही, बैल बैल तसं शेठचं काय नाही, शेठ दिलदार आहेत, दिलदार मनाचा माणूस आहे, त्याचा काय विषय नाही.
काय बोलाल याची? अजून पुढे काय अपेक्षा असतील याच्याकडून?
काय नाही, इथून पुढे पण असाच चांगला पळावा एवढीच अपेक्षा आहे, आणि पळल पण नाव करल शेठचं, एवढंच मी म्हणतो.
मग आज तर हा घरचा मैदान होता, उसाटणा म्हटलं तरी आपलं गावचंच मैदान.
हा घरचं मैदान. हो
आणि मला वाटतं खूप साऱ्या ट्रेनिंग पण इथंच होतं त्याच्या.
हो हो.
मथुरसोबत एक फेरा झालेला, त्याची माहिती द्या ना.
मथुरवरती फेरा झाला त्यावेळेला पण चांगली गाडी पळाली होती. चांगली म्हणजे सुट्टीला पण चांगली गाडी निघाली, भरपूर स्पीड लागलं होतं गाडीला.
बरोबर.
हां
मथुर आता पळतोय, मला वाटतं आता आज पण इथं एखादी लढत मथुरची पाहायला मिळेल. आताच आता आपल्याला ऐकायला आले शर्यत जमले त्याची.
हा होईल होईल. हा जमले.
काय बोलायला मथुर विषय?
नाही गाडी होईल ती, गाडीचा काय नाही विषय, मथुर पळतोय तेवढा,
मथुर पळतोय ना,
तो काय मुंबईचा बादशाह आहे.
बरोबर. मैदानाविषयी काय बोलाल?
मग मैदानाचं काय, मैदान एक नंबर करतात, आपल्या गावचंच मैदान उसाटण्याचं असल्यामुळे एक नंबर मैदान होतं.
बरोबर आहे. आता जो नियोजन दादाने सांगितलं की आम्ही सा सोबत मिळून नियोजन करतात, आपला हा शेत
हां आमचे जास्तीत जास्त वडवलीचे श्रीनाथ पाटील आहेत ना, तेच जास्तीत जास्त नियोजन करतात, त्यांच्याच नियोजनमध्ये असते जास्ती.
त्यांच्याच जास्त नियोजन. अजून कुठल्या कुठल्या पायऱ्यात पलावा असा काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अजून तो पळणार, तो कसं आहे माहिती आहे का, आता आम्हाला थोडे पैऱ्याला हे होते, प्रॉब्लेम होतात, परंतु आमचा बैल अजूनपर्यंत तर कोणत्या बैलाला असा की कमी पडलेला नाही.
आणि मथुर पण निघला तिकडे पलायला.
हा
मित्रांनो तुम्हाला या मुलाखती मथुर पण दाखवतो. मथुर निघला, तुम्ही बघू शकता.
काय बोलाल मथुरसाठी? मथुर पलाला चालले आता,
मथुर काय आज गुलाल होणार मथुरचा पण होणार.
गुलाल होणार ना? चालेल. आता तुमचा म्हणजे चांगला असा गुलाल झालेला आहे आणि मैदान पण तुम्ही सांगितलं खूप चांगलं आहे.
हो,
आता आगामी काही मैदानं येतात, काही नियोजन रायफलचं
आता बघूया वापस आता एक शर्यत करायची म्हणतोय दुसरी पण हा, याच मैदानामध्ये बघूया.
इथंच या मैदानामध्ये?
चाललंय.
चालेल, वेगळा पायरा असेल का आता पलवली तीच गाडी असेल?
नाही, वेगळा पैरा असेल.
चालेल, धन्यवाद. तुम्हाला दुसऱ्या गुलालासाठी पण शुभेच्छा.
हो.